अनुजा गुरव रायगड तडाखा न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. खोपोली नगरपालिका हद्दीतील मिळ मल्हारवाडा खोपोली येथील कुणाल भीमा बोडेकर हा 18 वर्षाचा तरुण दिनांक 24/6/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता घरातून न सांगताच निघून गेला आहे. कुणालचे वडील भीमा बोडेकर यांनी दाढी मिशी का वाढवली आहेस असे बोलल्याचा राग मनात धरून कुणाल घरातून निघून गेला आहे. तो अद्याप घरी आलाच नाही. कुणाल बोडेकर याचे वय 18 वर्ष, उंची 5.5 असून रंग नीम गोरा आहे. तर घरातून निघून जाताना अंगावर निळ्या रंगाचा टी शर्ट व शेवाळी रंगाची फुल जीन्स पॅन्ट आहे. दाढी मिशी वाढलेली आहे. अशा वर्णाचा तरुण कोणासही आढळल्यास आपल्या खोपोली पोलीस ठाण्यात त्वरित संपर्क साधावा. फोन नंबर 8007308823. सदरची तक्रार खोपोली पोलिसात केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सावंत हे करीत आहेत.